Liver खराब होण्याचं प्रमाण कोणत्या लोकांमध्ये जास्त प्रमाण असतं त्याचं? लिव्हरचं Fatty liver होणं, फॅट साठवून त्याच्यामध्ये, किंवा नंतर सिरोसिस होणं किंवा लिव्हरचा कॅन्सर सुद्धा होणं, हे अति मद्यपान करतात त्यांच्यामध्ये तरी असतं. अल्कोहोल न घेणाऱ्यामध्ये सुद्धा तो हे प्रमाण थोडंफार असतं. तसंच ज्यांचं वजन वाढलेलं असतं त्यांच्यामध्ये पण हे जास्त असतं. या सगळ्या घटकापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं आहे की ज्या व्यक्तींच्यामध्ये व्हिटॅमिन B12 आणि फोलिक ॲसिड याची कमतरता असते त्याच्यामध्ये हे Liver खराब होण्याचं प्रमाण जास्त प्रमाणात आढळून आलेलं आहे. आणि त्याच्यावरून अशी स्टडी, असा निष्कर्ष निघालेला आहे की ज्या व्यक्तींमध्ये व्हिटॅमिन B12 जर पुरेशा प्रमाणात असेल आणि जर फोलिक ॲसिड पण चांगल्या प्रमाणात असेल तर त्यांचं जे ऑटोफेजीचं मेकॅनिझम असतं, म्हणजे शरीराचं की जुन्या पेशी मारून टाकणं, विषारी घटक बाहेर काढून टाकणं, हे कार्य चांगल्या प्रकारे चालतं आणि थोडंफार Liver खराब होत चाललं असेल तर ते रिव्हर्सल व्हायला पण त्याच्यामुळं मदत होते.